सासूमुळे घटस्फोट, काय करायचं? राग येतो खूप, असं वाटतं खूप भांडण करावं. ह्या गोष्टी सहसा चालू असतात की नाही प्रत्येक गृहिणीच्या लाईफमध्ये. मला तर वाटतं सत्तर ऐंशी टक्के गृहिणींच्या लाईफमध्ये ह्या गोष्टी आहेत की सासवांमुळे भांडणं होतात, सासवांमुळे घटस्फोट होतात, या सुनांमुळे सुद्धा, ज्या सुना आहेत, ज्या लग्न करून आलेल्या आहेत त्यांच्यामुळे सुद्धा घटस्फोट होऊ शकतात. काही कारणं असतात या त्यामुळे सुद्धा भांडणं होत असतात. काय नक्की म्हणजे ह्या गोष्टींना जबाबदार नक्की कोण असतं? कसं असतं ना, एक महिला आहे, तिला जेव्हा मूल होतं ना, ती ती खूप लाडीगोडीने म्हणजे खूप छान पद्धतीने तिचं साम त्याचा सांभाळ करत असते, लहानाचं मोठं करत असते. प्रत्येक आवडी निवडी गोष्टी, प्रत्येक गोष्ट त्याच्या म्हणजे कुठलीही गोष्ट सोडत नाही ती, सगळ्या गोष्टींची त्याची काळजी घेत असते की त्याला काय हवं काय नको, त्याला काय आवडतं काही आवडत नाही, त्याला वेळेला हे हवं ते हवं, सगळ्या गोष्टी ती व्यवस्थित पार पाडत असते. ती म्हणजे आई. लहानपणापासून छान पद्धतीने ती आपल्या मुलाचं पालनपोषण करते. पण जेव्हा ते मूल मोठं होतं आणि मोठं झाल्यावर जेव्हा त्याचं लग्न होतं, लग्न झाल्यावर त्या आईला असं वाटतं, म्हणजे मुलाचं लग्न झालं की त्याला असं वाटतं की आपला मुलगा आपल्या हातातून निघून गेला. त्या आईला नेहमी असं वाटत असतं की मुलगा हा आपल्या मुठीत असावा. काही आया चांगल्या असतात, ज्या मॅच्युअर्ड असतात, ज्या सुशिक्षित असतात, त्या आयांच्या एवढं टेन्शन नसतं. पण ज्या आया ग्रामीण भागातून आहेत, या काय ग्रामीण भागातल्याही काही चांगल्या आया आहेत हां, ज्या न शिकलेल्या असूनही खूप छान विचार करतात. पण काही महिला अशा आहेत की त्यांना असं वाटतं की आपला मुलगा आपल्या हातातच राहावा, मी त्याचा लहानाचा त्याला मोठा केलेला आहे, त्याचं मी सगळं बघितलेलं आहे, सगळ्या गोष्टी त्याच्या मी पूर्ण केलेल्या आहे, त्याच्यावर सगळा जास्त अधिकार माझा आहे. आता ही नवीन पोरगी येऊन न ही मोठ्या बाण्या हाणणार न शांपणा करणार न माझं पोरगं मी म्हणेल तसंच करणार, माझ्या शब्दाच्या बाहेर जाणारच नाही. ह्या सगळ्या गोष्टी ह्या त्या मुलाच्या म्हणजे त्याच्या लग्नाच्या त्या वैवाहिक वैवाहिक स्थिती असते ना, त्या स्थितीवर परिणाम करत असतात. त्या मुलाचं बिचाराचं काही चुकत नाही, तो आईचंही ऐकायला जातो आणि बायकोचंही ऐकायला जातो आणि बिचारामध्ये भरडला जातो. हे विचार त्या बिचारासाठी खूप टेन्शनचं काम असतं, कारण त्याला ह्या दोन्ही बाजू <clears throat> समतोल ते असतं ना, समतोल ठेवणं हे जमत नाही. आईलाही खुश ठेवायचं, बायकोलाही खुश ठेवायचं, हे मला नाही पटत. कारण बायको खुश राहिली तर त्या आईला राग येतो, आणि थोडंसं काही असतात की आई खुश राहिली तर बायकोलाही राग येतो. पण बिचारा त्या नवऱ्याने या मुलाने करायचं काय? मग अशा वेळेस काय होतं की ती सासू असते ती सुनेच्या प्रत्येक गोष्टीमध्ये नुक्स काढत असते. सकाळची पाच मिनटं उशिरा उठली, भांडीच अशी घासली, <clears throat> झाडूच असा मारलाय, कपडेच चांगले धुतले नाही, बाई तुला जेवणच बनवता येत नाही, बाई तुला काय तुझ्या घरच्यांनी काही शिकवलंच नाही का? असे प्रत्येक वेळी काही ना काही टोमणे देऊन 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 त्या बिचारीला त्रास दिला जातो. काही का आहेत बिचाऱ्या की त्या सुरुवातीला सहन करतात करतात करतात, पण एक लिमिट असते, त्या लिमिटपर्यंतच त्या बिचाऱ्या सहन करतात, नंतर सहनक्षमता संपून जाते. आणि एकदा सहनक्षमता संपली का मग उद्रेक होतो आणि भांडणं व्हायला सुरुवात होतात. मग त्यामध्ये सुद्धा तो बिचारा मुलगा या नवरा त्या गोष्टी सांभाळण्याचा, हँडल करण्याचा प्रयत्न करत असतो. पण एक एकदा एखादा बाण सुटला की तो परत घेता येत नाही. मग त्या आईची नेहमी कुरकुर कुरकुर चालू असते. त्या बिचाऱ्या सुनेच्या घरून कुठून फोन आला, ती कोणाशी बोलते, कोणाशी बोलत नाहीये, ती काय शब्द बोलते, किती बोलते, घरातलं काय सांगते, बाहेर काय, बाहेर ती फिरायला गेल्यावर किती खर्च करते आणि काय खाते, काय पिते, प्रत्येक गोष्टीवर सासूचं लक्ष का असतं? जशी तू तुझ्या मुलांना सांभाळते या तुझ्या मुलीला सांभाळते त्या पद्धतीने ती सुनेला का हँडल करू शकत नाही? मान्य आहे ती बाहेरून आलेली आहे, ती परकी आहे, ती अनोळखी आहे, ती एक पाहुणी म्हणून सुरुवातीला येत असते. पण पण कसं असतं, तिला सुद्धा तिच्या <clears throat> माहेरी लहानपणी काय समजावलं जातं की तुझं हे घर नाही आहे, तुझं जे सासर आहे तेच तुझं घर आहे आणि दिल्या घरी सुखी राहा. आणि तिथून तुझं काय म्हणतात ना की अशी तू घरी येऊ शकत नाही, तू अर्थीवरच तिथून जाऊ शकते माघारी. म्हणून त्या मुलींना त्या गोष्टी बिंबवलेल्या असतात की तुला त्याच घरात राहायचं आहे. मग काही महिला बिचाऱ्या तिथे त्रास सहन करत करत राहत असतात, जगत असतात. पण इथे कुणीही मान्य करत नाही की चूक सासूची आहे. आता असंही म्हणता येत नाही की चुकीच्या सासूच असतात, सुनाही चुकीच्या आहेत की ज्या सासूला हँडल करून घेत नाही. कारण नॉर्मल आहे की ती काही आहे का, सासू आहे. प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक बाईच्या या स्त्रीच्या मनामध्ये लहानपणापासून बिंबवलेलं सुद्धा असतं की सासवा वाईट असतात. काही सासवा खूप चांगल्या असतात की ज्या सुनांना एक मुलीचा दर्जा देतात, खूप खूप चांगल्या असतात. त्या प्रत्येक गोष्टीत त्यांना सपोर्ट करत असतात. कुठे फिरायला गेली आली, तुला काय हवं नको, प्रत्येक गोष्टींचं ते बघत असतात आणि स्वतः विचारतात सुद्धा, तुला कुठे फिरायला जायचं आहे, सांगते माझ्या पोराला तू त्यांच्यासोबत फिरायला जा, असं तसं. म्हणजे तुला हे हवं, तुला साडी खरेदी करायची तर आपण शॉपिंगला जाऊया, आज आपण हे जेवण बनवूया. म्हणजे काही सासवा खूप चांगल्या आहेत, वाईट नाही आहेत. पण अशा काही सासवा आहेत ना की त्या जिणं हराम करतात आणि त्यामुळे घटस्फोट होण्याची वेळ येते. कारण बरोबर आहे, मुलगा आईला सोडू शकत नाही आणि मुलगा वेगळं राहायचं म्हटलं तर फायनान्शियल कंडिशन नसते. काही मुलं बाहेर निघायला काचकूच करतात, कारण जमत नाही. बाहेर राहणं हे जिकरीच आहे आणि आईला सोडून राहणं पण सोपं नसतं, फॅमिली सोडून राहणं सोपं नसतं. त्यामुळे काही जण राहत नाही, मग बिचारी ती निघून जाते आणि ती एकदा बाहेर माहेरी निघून गेली की ती रिटर्न येत नाही. मग परत सगळ्या पंक्ती बसवा आणि मग सगळं अरेंजमेंट करा, सगळं सॉर्ट सॉर्ट आउट करा, सगळ्यांची मनं एकत्र करा आणि पुन्हा तिला घरी घेऊन या. ह्या गोष्टी होत असतात. आणि काही जण तर ऐकतच नाही, सरळ Divorce घेऊन टाकतात. आणि सहसा आता खूप Divorce ची प्रकरणं होत चालले, कारण एकमेकांचे बॉन्डिंग जुळत नाही, मनं जुळत नाही. पण मला काय वाटतं, जेव्हा जेव्हा एखादा मुलगा आणि मुलगी यांचं लग्न होतं तेव्हा त्या दोघांमध्ये प्रेम असणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्या दोघांचं बॉन्डिंग असणं हे खूप महत्त्वाचं आहे. दोघांचं बॉन्डिंग चांगलं आहे, प्रेम चांगलं आहे, तर मग हरकत काय आहे? तिचं कोणाशी जुळो या ना जुळो, पण संसार तर दोघांना करायचा आहे, बरोबर आहे की नाही? शेवटपर्यंत दोघांना एकत्र राहायचं आहे. मग तिथे सासूशी जुळत नाहीये, दिराशी जुळत नाहीये, नंदेशी जुळत नाहीये, काय प्रॉब्लेम आहे? बाकीच्यांशी कोणाशी जुळत नाहीये म्हणून सुद्धा घटस्फोट होतात काही घरांमध्ये. काही काय म्हणतात की मी ला सकाळचं लवकर उठून पहाटेचं उठून त्याचं सगळं केलंय मी. तो तुमचा चॉईस होता, ते तुम्ही केलं, तुमच्या मनाने केलं. मग तुम्ही हीच जी गोष्ट आहे ते सुनेवर लादणार का? तुमच्या मुलावर मुलावर लादणार का की मी तुझं सगळं केलं म्हणून तू माझं सगळं कर? ह्या गोष्टी अगोदर होत्या, पण आत्ता ह्या गोष्टी नाही राहिल्या आहेत. प्रत्येकाला प्रत्येकाचं स्वातंत्र्य आहे. जर एखादा मुलगा मुलगी या एखादा पुरुष या स्त्री जर त्यांच्या लग्नाच्या वैवाहिक स्थितीमध्ये चांगले खुश राहत आहेत, हॅपी राहत आहेत, तर वाईट काय आहे? संसार दोघांचा आहे, दोघांना आनंदाने राहायचा आहे, कॉमन आहे ना, वाईट काय आहे? उलट त्या आईला आनंद वाटला पाहिजे की ठीक आहे, माझ्या मुलाचं लग्न झालेलं आहे, तर तो त्याच्या बायकोसोबत जी बाहेरून आलेली आहे, भले ती नवीन आहे, पण दोघांचं जुळतंय, दोघं छान पद्धतीने राहतायत, संसार करतात. लाईफमध्ये झगडत राहणं, भांडत राहणं, सारखं रडत किटपट राहणं, ह्याला त्याला शिव्या देणं, ह्यात काय मजा? म्हणतात ना, आयुष्य हे एकदाच आहे, परत मिळत नाही. जर त्या आयुष्यामध्ये आपण हॅपीली छान पद्धतीने आनंदाने जर राहत असो तर काय वाईट आहे? कधी कधी काय होतं, माणूस आज आहे तर उद्या नाही आहे, कॉमन आहे. आणि काय होतं, लग्नासाठी आपण दारोदारी मुलगी बघत हिंडत असतो आणि जेव्हा त्या मुलाचा Divorce होतो पुन्हा तुम्ही दुसरी मुलगी बघायला जाताच ना. याचा अर्थ त्या आईलाही माहिती असतं की आपल्या मुलाला संसार हा महत्त्वाचा आहे, कारण मी गेल्यावर त्या मुलासाठी कोण आहे हे जर त्या आईला समजत असेल तर ती आई अजिबात सुनेशी भांडणार नाही. कारण कसं असतं, जर एक गेली सोडून परत तुम्ही दुसरी बघायला जाता, दुसरी गेली सोडून की तिसरी बघायला जातात, ह्या गोष्टी हे सतत चालू असतात. अशा किती सुना मिळणार? म्हणजे आईला हे सुद्धा पटत असतं, ते सासूला हे सुद्धा पटत असतं की माझी सून जर घरात असेल तर ती माझ्या मुलाचं व्यवस्थित बघेल. जर हे त्या सासूला माहिती आहे तर ती सासू कधीही सुनेशी जास्त भांडणं करणार नाही. आणि सुनाही काही चांगल्या आहेत, असं नाही की चांगल्या नाही आहेत, पण जर सासूही चांगली राहिली, कारण सुरुवातीला आल्या आल्या सून कधीही कुठली भांडत नाही, सुरुवातीला ती चांगलीच राहत असते, सगळं वातावरण बघत असते. कारण कुठेही एखाद्या नवीन ठिकाणी आपण गेलो तर आपलं तोंड हे बंदच असतं. पण तिथे सासू जर चांगली वागत असेल, घरातले सगळे मंडळी चांगले वागत असतील, तर त्या सुनेच्या स्वभावात आपोआप चेंज होतो.
हे तुम्हाला पटतच असेल. आणि आजकाल घटस्फोटाचे कारणं हे खूप खूप शिल्लक म्हणजे एकदम क्षुल्लक आहेत. मला फिरायलाच घेऊन जात नाही नवरा, परत सासूसारखी टोकत असते फिरायला जायचं म्हटलं का, जराही ट काय प्रायव्हेट आम्हाला टाईम स्पेंड करायला वेळ मिळत नाही. आजकाल मुंबईच्या भागामध्ये तर एवढी छोटी छोटी घरं आहेत ना, बघायला गेलं तर त्या घरामध्ये काही जोडपे एवढे छान पद्धतीने राहतात, कमाल आहे, खूप खूप छान पद्धतीने राहतात आणि त्यांचा बॉन्डिंग मी म्हणेन अप्रतिम आहे. पण अजूनही काही ठिकाणी अशा गोष्टी आहेत की जर त्या नवरा बायकोचं जर जुळत असेल ना तर घरातल्यांना खटकतं. ते का खटकतं काय माहिती नाही. ही विचारसरणी खरंच बदलली पाहिजे, कारण आपल्या मुलाचं, आपल्या भावाचं, या सगळ्यांचं म्हणजे ते रिलेशन टिकलं पाहिजे, त्यांनी त्यांच्या संसारात चांगलं राहिलं पाहिजे. जर चांगलं राहिलं तर त्यांचा संसार चांगला होईल, हे महत्त्वाचा हा विचार सुरुवातीला केला पाहिजे. ती हेच करत नाही, तेच करत नाही, ह्या सगळ्या गोष्टी घेऊन सारखं भांडत राहून काही उपयोगाचं नाही आहे. कारण जर प्रत्येकाला माहितीच आहे की त्याला तिच्याशिवाय आणि तिला त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे, जर ही गोष्ट माहिती असेल तर मला वाटत नाही की कुठलीही आई या कुठलीही सासू भांडण करत असेल. आणि मुलींना तर आपल्याला सांगितलंच जातं की दिल्या घरी सुखी राहा, तिथून माघारी काही यायचं नाही. बिचाऱ्या त्या मग टेन्शन घेत रडत खितपत पडत असतात. तर आणि हे खरंच घटस्फोटांचं प्रकरण खूप विचित्र होत चाललेलं आहे. कारण काही जणांचं कसं की मला ह्याच्याविषयी प्रेमच वाटत नाही म्हणून सुद्धा घटस्फोट घेतात काही मुली. या काही मुलं म्हणतात की मला ही माझ्या परीची वाटतच नाही, माझ्या लेवलचीच नाही, म्हणून सुद्धा मुलं भांडण करत असतात, या Divorce घेत असतात. सासूही कधी कधी म्हणते शी आपल्या लेवलची नाही आहे, आपल्या क्वालिटीची नाही आहे, आपल्या घराला साजेशी नाही आहे, मरू दे हे नको, म्हणून सुद्धा घटस्फोट होतात. एखाद्या क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून घटस्फोट होतात. जुन्या काळामध्ये माणसं लग्न केली ना की अजून त्यांचे बाबा कितीही भांडणं होऊ दे त्यांचे संसार अजूनही टिकलेले आहेत. आणि खरं आहे, मनात क्रोध, कपट ह्या भाव भावना ठेवून कधीही संसार टिकत नाही. त्या नात्यामध्ये प्रेम, बॉन्डिंग, आदर सगळं असलं पाहिजे, एवढंच आहे. आणि सगळ्या सासू सुना काही वाईट नसतात, त्यातल्या काही अशा अपवाद आहेत त्या वाईट असतात. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये बघायला प्रकरण खूप वाईट दिसतंय, कारण काही जोडपी अशी आहेत की ते नात्यामध्ये असून सुद्धा त्यांचं बाहेर काही वेगळंच चालू असतं. ह्या गोष्टी थांबाव्यात, बरोबर वाटत नाही, कारण संसार तुटले ना की काही वाईट गोष्टी होण्याच्याही संभावना असतात, त्यामुळे नको वाटतं. आणि हाच एक मुद्दा होता की आज मला ह्या विषयावर बोलायचं होतं की सासूमुळे घटस्फोट होत आहेत, सासूंमुळे भांडणं होतात, नातं तुटतंय, या सुनांमुळे सुद्धा घटस्फोट होतात, नातं तुटतं. ह्या गोष्टी व्हायला नको. आणि आपल्या मुलांवरही आपण छान संस्कार केले पाहिजेत की जेणेकरून पुढे जाऊन त्यांच्या लाईफमध्ये काही वाईट होऊ नये.
भीती वाटते, कारण आपणही आता त्या एजमध्ये आहोत की आपली मुलं आता लहानाची मोठी होत आहेत आणि टेन्शन तेच असतं की आपल्या मुलांचं चांगलं व्हावं. प्रत्येकाला वाटत असतं की आपली मुलं ही नंतर चांगली राहावी, त्यांच्या लाईफमध्ये काहीही प्रॉब्लेम्स येऊ नयेत. तर तुम्हाला काय वाटतं, खरं सासूमुळे भांडणं होतात, सासूमुळे घटस्फोट होतात का सुनांमुळे घटस्फोट होतात? नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटू पुन्हा आपण एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.